रम रमा आणि रमीचा त्याला नाद होता. हा नसता नाद त्याला महागात पडला. 1.5 महिन्यापासून बेपत्ता असणाऱ्या 37 वर्षीय इस्माला अनैतिक संबंधातून आपला जीव गमवावा लागलाय. अनेकदा सांगूनही तो ऐकत नव्हता. अखेर काटा काढण्यात आला अशी कबुलीच या इस्मानं मारेकऱ्यानं पोलिसांना दिली आहे. कोण आहे मारेकरी, कसा झालाय क्लिष्ट हत्याकांडाचा उलगडा, तुम्हीही पहा. अनैतिक संबंधांची लाट, रक्ताचे वाहिले पाट, गुड्डू वासनेच्या आहारी, मैत्री विखारी, भाऊ बहिणीच्या नात्यात फाटा, काढला काटा, मित्राला बहिणीचा लळा, भावानं आवळला गळा, मारलं जाळलं आणि मिटवला पुरावा. क्लिष्ट हत्याकांडाचा खळबळजनक खुलासा. पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या या आरोपीला पहा. हाच तो सैतान आहे, सूरज अत्राम. आरोपी साधा सुद्धा नाहीये. त्याच्या वागण्या बोलण्यावरून तो कुणाचा खून करू शकतो यावर विश्वास बसणंही कठीण आहे. घटना 1.5 महिन्यापूर्वी घडली आहे, जेव्हा पोलिसांना वर्धा इथल्या जंगलात एक मानवी कवटी सापडली. शेजारी शरीराचे अवयव आणि एक तार सापडली ज्याला रक्त लागलं होतं. पोलिसांचा संशय बळावला, त्यांनी तपास सुरू केला. काही केल्या आरोपी सापडत नव्हता, कारण पुरावा मिटवण्यात आला होता. मग अचानक पोलिसांना एक क्लू सापडला आणि एका क्लिष्ट हत्याकांडाचा खळबळजनक खुलासा झाला.
दिनांक 9/10/18 रोजी पोलीस स्टेशन रामनगर येथे एक मिसिंग दाखल झालेली होती. सदर मिसिंगमध्ये गुड्डू उर्फ पुरुषोत्तम कदम नावाचा 37 वर्षीय वयाचा इसम हरवल्याची तक्रार त्याच्या आईने दाखल केलेली होती. सदर तक्रारीवरून रामनगर पोलिसांनी तपास सुरू केला.
पुरुषोत्तम उर्फ गुड्डू कदम 1.5 महिन्यांपासून बेपत्ता झाल्याचं पोलिसांना समजलं. त्या दिशेनं तपासाला सुरुवात झाली आणि पोलिसांचा अंदाज खरा ठरला, कारण शेवटचं गुड्डू हा सूरज अत्राम सोबतच दिसला होता. त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. सूरजनं गुड्डूची हत्या का केली होती ते पोलिसांकडूनच ऐका.
मिसिंग झालेल्या इसमाचे अनैतिक संबंध होते. ती त्या दिवशी चंद्रपूरला गेलेली होती सोबत. त्यावरून तिला काल चौकशी कामी बोलावले होते आणि चौकशी करत असताना असे लक्षात आले की यातील जो मिसिंग झालेला इसम आहे हा आणि ती अनैतिक संबंध असलेली महिला हे तिच्या माहेरी चंद्रपूर येथे जाण्यास निघाले होते.
सूरज मूळचा चंद्रपूरचा राहणार आहे. त्याने वर्ध्यात एका महिलेला बहीण मानलं होतं. तो बहिणीच्या वडिलांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामही करायचा. बहिणीचं गुड्डू सोबत प्रेमसूत जुळलं आणि गुन्ह्याला वाट मोकळी झाली. बहिणीचे अनैतिक संबंध सूरजच्या डोळ्यात खुपू लागले. त्याच्या मनात सुडाग्नी पेटला. बदल्याच्या भावनेत तो जळू लागला. त्याने भयंकर कट टाकला. ठरल्या कटाप्रमाणे गुड्डू आणि बहिणीला तो चंद्रपुरात माहेरी घेऊन आला.
सूरजनं बहिणीला घरी सोडलं, गुड्डूला आपल्या घरीच ठेवलं. त्याला वर्ध्याच्या जंगलात नेलं. जंगलात त्याला दारू पाजली. दारू पाजून मग जुनं भांडण उकरून काढलं. यानंतर बाचाबाची आणि हाणामारी झाली. सूरजने जंगलातच गुड्डूचा तारेनं गळा आवळला. बेशुद्ध अवस्थेत असताना गुड्डूला दगडानं ठेचलं. पुरावा मिटवण्यासाठी पेट्रोल ओतून पेटवून दिला. गुड्डूला पेटवून सूरज तिथेच बसून तमाशा पाहत राहिला. यानंतर तो सामान्यांसारखा जगू लागला. आपण काहीच केलं नसल्याच्या आविर्भावात मिरवू लागला. पण सखोल तपास, मोबाईल लोकेशन आणि प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या जबाबामुळे त्याचं बिंग फुटलं. त्यालाही त्याच्या कर्माचं फळ मिळालंय. नियती कुणालाही सोडत नाही, त्यामुळे गुन्हा करताना 10 वेळा विचार करा, नाहीतर आयुष्याची राख रांगोळी होईल यात शंका नसावी. Chetan Vyas, TV9 Marathi, Wardha.